एकत्र करा जाळ, एकत्र करा जरा. नाही, एकत्र एकत्र करा जाळ. सगळ्यात पहिल्यांदा ह्याला असतंय सील असतंय.
इकडे लक्ष द्या.
काय असतंय ह्याला? ते सील ब्रेक करावं लागतंय. ओके, तर सील ब्रेक कसं करायचं सांगा? कसं ब्रेक करायचं सील? कसं ओढायचं? सील ब्रेक केला? येलो सील ब्रेक केलं का? ओके, नंतर नेक्स्ट स्टेप आहे ह्याची पिन काढायची. काय काढायची? पिन काढली.
Jadhav sir, Jadhav sir side.
okay, Pin काढली का? नंतर काय करायचं, ह्याचं जे हे प्लास्टिक आहे ना, हे काढून टाकायचं. हे जे याला काय म्हणायचं, लिव्हर.
आतलं लॉक पिन आहे ते
लिव्हर जो आहे लिव्हर तो फ्री झाला पाहिजे. ओके, फ्री झाला, प्लास्टिक दिलं काढून. हे पटकन करायचं फास्ट. एवढा वेळ आहे का आग लागल्यावर आपल्याला फास्ट क्रिया करायची आहे. त्यानंतर ह्याला वरच्याला धरायचं नाही बरं का, कुठं धरायचं? खाली.
खाली
कुठं धरायचं? वरच्याला धरलं काय होणार, ह्याच्यामधून पावडर बाहेर पडणार. ओके, हे व्यवस्थित धरायचं.
ते तोंड थोडं करायचं.
आणि त्याच्यापूर्वी सरांनी सांगितल्याप्रमाणे हो सरांनी, यात आहे का नाही कशावरून कळणार आपल्याला? हे ग्रीनवर असेल तर कळणार की याच्यामध्ये आहे, नसेल तर काय कळणार? रेडवर असेल तर याच्यामध्ये पावडर नाही. ओके, आता बघा ह्याला प्रेस करायचं फुल.
ते पुढचा पाईप आहे तो जामदार आहे काय?
मागं सरका, मागं सरका,
पाठीमागे सरकार पलीकडचे.
बुडात मारायचं, बुडात. कुठं आग राहिली? कुठं राहिली का आग?
जरा चढकी साईडला.
ऑक्सिजन कट करायचा आगीचा.
हॅलो हॅलो हॅलो.
काय करायचा कट आपल्याला? ऑक्सिजन कट करून टाकायचा आहे.
आणि जर आगच नाही लागली तर या सिलेंडर काय होतात, हाय असे राहतात, हे वर्षा दोन वर्षाला बदलून भरून घ्यावं लागतात. हा, त्याच्यावरती लिहिलंय बघा.
हे बघा, हे सिलेंडर संपल्याच्या नंतर रेडवर आलं काय? ओके, परत दुसरं घ्यायचं. आता विद्यार्थी आहे, विद्यार्थी. हा बघा, आग का भडकते? ऑक्सिजन सप्लाय झाला की आग भडकते, बरोबर आहे का? आपल्याला आगीचा ऑक्सिजन सप्लाय कट करायचा. हे आणा बोर, हे करून आणा.
काय ना बरोबर.
ते आणा घे, ओलं करून आणा घे. हा बघा, समजा तुमच्या घरात सिलेंडर आहे का? सिलेंडर आहे का घरात? हे तुमच्या प्रत्येकाच्या घरात आहे का हे? हा, मग काय करायचं सिलेंडर नसल्यावर काय करायचं? आपली रग असते का, रग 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 ओली करायची, पाण्यात बुडवायची आणि ती आगीवर झाकून टाकायची.
जाधव सर.
हवा ऑक्सिजन कट केला की आग काय होणार? बंद होणार. समजा रग पण नाही आपल्याकडं, आपल्याकडे पांघरायचं असतं ना कॉटनचं काहीतरी, कॉटनचं बरं का, कॉटनचं ते ओलं करायचं आणि त्यानं काय करा, आगीवर टाकून द्यायचं. ऑक्सिजन कट झाला की आग काय होणार? विझून जाणार.
त्याआधी पण घरातलं मेन स्विच लाईटचं कुठे असेल ते खटका काय करा, लाकडाने खाली ओढायचा.
हा, बंद करायचं.
लाकडाने किंवा काय असेल त्याने खटका खाली टाकायला. लाईट सगळी बंद करायची आधी. शॉर्ट सर्किट होणार नाही, कुठं करंट येणार नाही.
चला, विद्यार्थी कोण करून दाखवतो विद्यार्थी?
अर्जुन.
चला या अर्जुन या. चला, काय करायचं सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं? सील ब्रेक करायचं. ओके, नंतर पिन काढायची, नंतर काय धरायचं?
गेलाय मग जाधव सर थोडस.
पाईप धरायचा, बरोबर. आणि ह्याला कुठं धरायचं? खाली धरायचं, खाली.
खाली
वर धरायचंय का? वर धरल्यावर काय होणार?
तोंडावरती येणार आहे.
पावडर नाका तोंडात जाऊ शकते. जाधव सर, ही पिना ठेवा, हे करून
ते संपलं आता.
रिफिल वाल्या ही करेल ना परत.
ते लॉक पिन लॉक संपलं ते झालं.
संपलं का? चला, कुठला विद्यार्थी आहे पुढचा?
सगळ्यांनीच बघा.
रेडी का? सांग की सगळ्या, सांग की, बोल की, आर बोल की. मित्रांनो, पहिल्यांदा काय काढायचं बोल.
पृथ्वीराज कुठे?
काढला वेळ
मित्रांनो, काही केला का?
केला.
मित्रांनो, पहिल्यांदा हे पिन काढायची, लॉक पिन काढायची, जोरात काढायची.
कुठली लॉक पिन म्हणायची त्याला.
नंतर नाही सेफ्टी पिन बाहेर काढायची आणि नंतर नाही काय प्लास्टिक बाहेर काढायचं. मग पाईप धरायचा आणि मग हे वरती खाली धरायचा आणि मग
लिव्हर प्रेस करायचं. पुढा पुढा पुढा.
लांबून लांबून काळजी घ्यायची आपण स्वतः. हा, करायचंय माहितीये का? आता सर्वांनी बस कर. आता काय करायचं आपण? बंद कर, बंद कर, बस कर. सर्वांनी काय करायचं? स्वच्छ हातपाय धुवायचे. पुरी, भाजी, जिलेबी, आप्पाची जिलेबी, हे काय करायचंय? कुस्करून मारायचंय, खायचं आहे. कोणी हा हायगई करायची नाही. आपल्या बाथरूमची.